दऱ्याखोऱ्यामध्ये काम करणारे माझे हे अधिकारी बांधव, तुम्हा सर्वांना माझा मानाचा सलाम. आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही जी संस्था आहे, ही संस्था अधिकाऱ्यांची आहे, कर्मचाऱ्यांची आहे आणि याच सगळ्यांनी एकत्र येऊन जे आपली विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना अधिकारी घडवण्याचं स्वप्न जे आहे ते स्वप्न पूर्तता करण्याचं काम ही संस्था करते. आपली टॅगलाईनच आहे, चला अधिकारी घडवूया, चला अधिकारी घडवूया. आमचं स्वप्न आहे साहेब, स्वप्न असं आहे की या इचलकरंजीमध्ये आपला इचलकरंजी शहर म्हणजे मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं, कारखान्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं, पण माझं इचलकरंजी तर अधिकाऱ्यांचा कारखाना म्हणजे इचलकरंजी असं बनलं पाहिजे, यासाठी ही माझी संस्था काम करते. आज या संस्थेचं आपले या इचलकरंजी आणि इचलकरंजीच्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये जे सगळे अधिकारी म्हणतात त्या अधिकाऱ्यांचा आमचा साहेब एक ग्रुप आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 500 ते 510 लोक आज त्या ग्रुपमध्ये समाविष्ट आहेत. आमचा हेतू एकच आहे की या गरीब हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून राबणारे इथले लोक आहेत, यांची जी मुलं आहेत ती चांगल्या पद्धतीने घडली पाहिजेत आणि त्यांच्या हातून चांगलं काम होण्यासाठी ते अधिकारी बनले पाहिजेत आणि याचसाठी आपली संस्था आहे. या संस्थेतून जे विद्यार्थी घडतायत, आज बऱ्याच जणांचा सत्कार देखील आहे. हा सत्कार आम्ही या लोकांचा करतो की ज्यांनी कष्टातून हे पद मिळवलेलं आहे आणि त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं त्यांनी कष्ट घेतलंय आणि त्या कष्टाला सलाम, त्या गुणवत्तेचा सत्कार करण्यासाठी आपली संस्था आहे. साहेब, आपल्या संस्थेतून आपण दरवर्षी असा स्नेह मेळावा घेतो आणि या स्नेह मेळाव्याच्या दरम्यान आमचे जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दऱ्याखोऱ्यामध्ये काम करणारे माझे जे बांधव आहेत, माझ्या काही भगिनी आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या हितगुज जे आहे, गप्पा गोष्टी आहे, गाण्यांची मैफिल ही इथं एकत्रित होऊ दे, हा त्याच्या मागचा हेतू आहे. की माझ्या संस्थेतले प्रत्येक जो व्यक्ती आहे तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये काम करणारा माझा व्यक्ती असला पाहिजे. आज या ठिकाणी सगळे विभाग जे आहेत त्या सगळ्या विभागामध्ये काम करणारे माझे हे सगळे सन्माननीय आहेत. असं साहेब कोणतं विभाग नाही की त्या विभागामध्ये माझ्या आमच्या या आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी नाही असं होणार नाही. म्हणजेच काय, सगळ्या दराखोरा.